लर्निंग लायसनबाबत लोकांचा बनावट प्रकार अकोल्यात आला समोर. अनेकांना काही व्याधी असतानाही लायसन दिल्या जात आहे, कारण आता घरात बसून लर्निंग लायसन मिळत असल्याने हा प्रकार होत आहे. अंध, रात आंधळेपणा, बहिरेपणा, दिव्यांग असतानाही लायसन मिळत आहे, परंतु परमनंट लायसन घेण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र लर्निंग लायसन मिळालेल्या लोकांचा बनावट प्रकार अकोल्यात समोर आला आहे. काही वर्षापूर्वी राज्य परिवहन मंडळातील काही कर्मचाऱ्यांना रात आंधळेपणाची लक्षणे असतानाही त्यांना परमनंट लायसन देण्यात आले होते, परंतु हा बनावट प्रकार पुढे आरटीओच्या सतर्कतेमुळे उघड झाला आणि एस टीतील रातआंधळेपणा घोटाळा समोर आला होता. आता तर शासनाने ऑनलाईन लर्निंग म्हणजेच फेसलेस घरबसल्या लायसन्स देण्याची व्यवस्था केली आहे. मोटर वाहन विभागाच्या संकेतस्थळावर गेल्यास कागदपत्रे जोडल्यास लर्निंग लायसन मिळवता येते, परंतु परमनंट लायसन काढतेवेळी असे अनेक प्रकार अकोला आरटीओच्या निदर्शनास आले आहेत. त्यामुळे असे लर्निंग लायसन अकोला आरटीओने रद्द केले आहे. शासनाने ही योजना नागरिकांना कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात यासाठी सुरू केली होती, मात्र या योजनेचा फायदा घेण्याऐवजी नागरिक याचा दुरुपयोग करताना दिसत आहेत. यासाठीच नागरिकांनी फेसलेस लायसन्स काढताना याचा दुरुपयोग न करता दिव्यांग व्यक्तीने टेस्ट देऊ नका असे आवाहन आरटीओ कार्यालयामार्फत केले गेले आहे.
ई लर्निंग म्हणण्यापेक्षा फेसलेस लर्निंग लायसन म्हणलं जातं त्याला, की कार्यालयामध्ये येण्याची गरज नाही. त्याच्या मोबाईलवरून किंवा सेतू केंद्रातून या ठिकाणाहून ते तिथं परीक्षा देऊन, जी परीक्षा आहे आपली लर्निंगची, लर्नर लायसनची, ती देऊन ते करू शकता आणि ऑफिसमध्ये त्यांना येण्याची गरज नाही आणि फिजिकली हजर होण्याची गरज नाही. हे याच्यासाठी दिलेलं आहे की लोकांना ह्या ज्या सेवा आहेत, फेसलेस सेवा, त्या जेणेकरून कार्यालयात येण्यासाठी चकरा मारण्याची आवश्यकता नाही, जास्त वेळ थांबण्याची आवश्यकता नाही आणि ते करू शकतात. यासाठी गव्हर्नमेंटने हे पाऊल उचललेलं आहे आणि त्याला प्रतिसादही चांगला आहे. परंतु हळूहळू काही दिवसांनी असं लक्षात यायला लागलं आमच्या, जेव्हा परमनंटसाठी लायसनला येतात फेसलेस लायसन घेऊन, तर त्यामध्ये बरेचसे प्रमाण असं दिसलं की काही जणांचं समजा हँडिकॅप असेल किंवा एखाद्याची दृष्टी नसेल किंवा कानानं ऐकायला येत नाही, असेही कॅन्डिडेट आमच्या निदर्शनास आलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून मी तसे एक आदेशही काढलेले आहेत आमच्या मोटर वाहन निरीक्षकांना की जर फेसलेस लायसन, लर्नर लायसन असतील तर त्यांची जेव्हा तुम्ही चाचणी घ्याल पक्क्या लायसनची, तेव्हा तुम्ही त्यांचं फिजिकली चाचणी व्हेरिफिकेशन जे दिसतं तुम्हाला वरून किंवा डोळा आहे किंवा बरोबर आहे की नाही, कान बरोबर आहे, हात बरोबर आहे की नाही, ह्या गोष्टी थोड्या तपासा आणि त्याच्यानंतरच पक्क्या लायसनची टेस्ट घ्या. आणि यामध्ये आपण पकडलेसुद्धा आहेत लायसन काही, की अशा प्रकारचे आपल्याकडे लायसनसुद्धा आलेलं आहे. तर नागरिकांना परत मी एक आवाहन करतो की तुमच्यासाठी जी शास शासन किंवा आम्ही ज्या योजना राबवण्यासाठी देतो की जेणेकरून तुमचं इथं हेलपाटा वाचला पाहिजे, त्रास वाचला पाहिजे, म्हणून आम्ही तुमच्या घरापर्यंत पोहोचत आहे. पण त्याचा मिसउपयोग, मिसयूज किंवा दुरुपयोग करू नका. चांगलं प्रकारेच तुम्ही टेस्ट द्या आणि जी व्यक्ती आहे, अप्लिकंट आहे, त्यानेच टेस्ट द्यायची आहे, त्याचाच फोटो अपलोड तिथं करायचा आहे आणि दुसऱ्या कुठल्याही हँडिकॅप किंवा अशा डोळ्याने अंध असलेल्या किंवा कानाने अशा लोकांनी टेस्ट देऊ नका. त्यांनी कार्यालयात यावं आणि जी काय प्रोसिजर असेल ते प्रोसिजर कंप्लीट करून हे करावं.
तर अशा प्रकारे मी परत एकदा सगळ्यांना आवाहन करते की अशा प्रकारचं फेसलेस लायसन काढताना ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी.
मॅडम, आतापर्यंत.